मस्साजोगचे सरपंच मयत संतोष देशमुख यांच्या हत्येचा आज 78वा दिवस झालेला आहे. मस्साजोगचे जे ग्रामस्थ आहेत ते त्यांच्या न्याय आणि हक्कासाठी जे आहे ते सामूहिकरित्या अन्नत्याग आंदोलनात बसलेले आहेत. आज आपण मस्साजोग या ठिकाणी आहोत आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख. भाऊ, कसे सांगताय, परिस्थिती नेमकी का ओढावं लागली की आपल्याला आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे?
नाही, परिस्थितीच अशी आहे की आम्हाला ज्या काही इन्व्हेस्टिगेशनमधल्या ज्या चुका आहेत जुन्या CIDकडं आणि SITकडे तपास देण्याच्या अगोदरच्या, त्या आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणतोय की याचा तपास काय झालेला आहे, प्रामुख्यानं त्याच्यात काय आमच्या माहिती काय दिलेली आहे, सगळा तपास कुठल्या पद्धतीनं केलेला आहे, या संदर्भात जास्त काही आम्हाला माहिती दिली गेलेली नव्हती. आता CID आणि SIT चांगल्या पद्धतीनं काम करत आहे, परंतु जो पहिला तपास आहे किंवा पहिला तपास होण्या अगोदरचं जे वर्तन आहे, वर्तणूक आहे आपल्या पोलीस स्टेशनची, ती अतिशय चुकीच्या पद्धतीनं झाल्यामुळं, आणि त्याच्यात पण काही लोक आहेत, म्हणजे सगळे नाहीत, सगळे लोक खराब नाहीत आणि सगळे लोक चांगले नाहीत. जे चुकीचे कामं केले त्यांनाच आम्ही बोलतोय, ज्यांनी चांगले काम केले त्यांना चांगलं पण म्हणतोय. तर त्या संदर्भात काल SP साहेबांशी बोलणं झालं आणि त्यावर असमाधानी एवढे आहोत आम्ही की आमच्याविषयी त्यांनी कुठलीही म्हणजे माहिती SP साहेबांपर्यंत पोहोचवलेली नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः ह्या प्रकरणात जे आहे ते लक्ष घातलेलं आहे आणि ज्या तुमच्या मागण्या होत्या आंदोलन ज्या की त्या अनुषंगाने जायला पाहिजेत, तर त्या मागण्याच्या अनुषंगाने दोन प्रकारे चौकशा न्यायालयामध्ये तर काही जे आहे ते आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. मग आता नेमकं कोणत्या अशा गोष्टी लपून राहिलेल्या आहेत की ज्या तुम्हाला दाखवल्या नाहीत, त्या तुम्ही माध्यमासमोर उजागर कराल का?
नाही, ही परिस्थितीच का झाली, खूनच का झाला, हे आमचा पहिला प्रश्न आहे. आता जे उपाययोजना ते त्यांना केल्या, त्यांनी आम्हाला SITची स्थापना करून दिली, CID पाठवली, न्यायालयीन समिती दिली, परंतु जे स्थानिक पोलीस प्रशासन आहे त्यांनी एवढे जे गैरप्रकार होत होते, आता आज तुम्हाला आजची माहिती सांगतो, याच तालुक्यातल्या 4 लोकांना तडीपारीची आज ऑर्डर निघाली SP साहेबांकडून. मग या 2 महिन्यात तर त्यांनी कुठले गुन्हे केले नाहीत, अगोदरच गुन्हे केलेत, मग त्या लोकांना कोण सांभाळत होतं? हेच केज पोलीस स्टेशन, हे पण प्रामुख्याने घेण्यासारखं आहे. मग असे सगळ्या प्रकारचे लोक होते, त्यांना एका सरपंचाची हत्या व्हावी लागली आणि मग सगळ्या ह्या गोष्टी कारवाई कराव्या लागल्या. मग त्यावेळेस इथले कोणी लोकप्रतिनिधी असतील, इथले कोणी जे पालकत्व घेतलेले लोक असतील, त्यांनी का नाही या गोष्टीचा विचार केला की इतक्या जास्त प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे तर ती कमी करण्यासाठी काही उपाययोजना का नाही त्यावेळेस केल्या? म्हणून आमचा जास्त रोष आहे. आता ते सगळे नवीन कंपनी जी आली, ते जे लोक आहेत CID SITतले, त्यांचा काय दोष आहे? ते व्यवस्थित तपास करते त्यांचा जो दिला आहे तो, पण जी परिस्थिती निर्माण केलेली आहे इथं, कायदा व सुव्यवस्था ज्यांनी हातात घेऊन सगळे इथं चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यांना एवढं का फोफाव दिलं होतं, हे आमचा प्रश्न आहे आणि त्यावरच जास्त रोष आहे.
या प्रकरणाच्या अनुषंगाने जे आहे ते जिल्ह्याचा SP बदलण्यात आला आणि सध्याला जे आहे ते वातावरण सुरू झाल्याचं असं काही ठिकाणाहून समोर येत आहे. काही आपल्याही माध्यमातून आम्ही ऐकलेलं आहे की तुम्ही म्हणतात की सध्याचे SP जे आहे ते चांगल्या पद्धतीने काम करतायत, मग आता त्यांना थोडा वेळ द्यावा लागेल असं तुम्हाला वाटत नाहीये का?
नाही, आपण त्यांना या संदर्भात दोषी मानतच नाहीत. त्यांचं काम त्यांनी चालू केलेलं आहे, पण त्यांनी काम फक्त एकट्याने करून जमणार नाही. त्याच्या खालची जी साखळी आहे सगळी, खालचे जे डिपार्टमेंट आहे त्यांनी देखील त्यांना सहकार्य केलं पाहिजे. पण त्यांना जर प्रॉपर आमच्या विषयीची माहिती जात नसेल, आमच्या तपासासंदर्भात बेसिकली काही गोष्टी लपवून ठेवल्या जात असतील, तर मग ते काय करणार आहेत? ते इमानदार आहेत, ते काम करतात, पण बाकीच्यांना पण त्यांना सहकार्य करणं ही तितकंच कर्तव्याची गोष्ट आहे, ती केली पाहिजे.
या प्रकरणाच्या आडून जे आहे ते काही काही लोक राजकीय पोळ्या देखील भाजताना दिसून आल्याचं असं या ठिकाणी आरोप करण्यात आलेले आहेत. खरं परिस्थिती तुम्ही नेमकं काय म्हणताय? वास्तविक हे गोष्टी होत आहेत का?
नाही, आम्हाला कुठल्याच गोष्टीचं जास्त देणं घेणं नाही आमच्या न्यायाशिवाय. ते काय करतात ह्याच्यापेक्षा आम्हाला न्यायाच्या भूमिकेत कसे उतरलेले त्याचे आम्हाला जास्त महत्त्व आहे, आम्ही तेच महत्त्व ठेवणार आहोत. नाहीतर आम्हाला बाकीच्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट ठेवून बी काही म्हणजे आम्हाला ठेवायचंच नाही. न्यायाच्या भूमिकेमध्ये त्यांनी कुठं कसर नाही ठेवली पाहिजे, एवढी मात्र आमची प्रामाणिक भावना आहे आणि आम्ही तेवढीच ठेवू. आम्हाला बाकीचं राजकारण, बाकीचे गट, बाकीचे काही कुठले घेणं देणं नाही. किंवा ज्याला वाटतंय ना की हे राजकारण होतंय तर त्यांनी न्यायाच्या भूमिकेत जास्त पाऊल टाकावेत पुढचे आणि त्यांनी यावं, अशी आमची भावना आहे.
नेमक्या आता मागण्या काय आहेत ते तुम्ही माध्यमासमोर आणलाल तर खूप चांगलं होईल.
कृष्णा आंधळे जो आरोपी आहे त्याच्या वाढदिवसा दिवशी तो फरार असताना आत्ता एक जीवघेणा हल्ला झाला अशोक मोहिते नावाच्या होमगार्डवर, म्हणून आम्हाला त्यांना अटक करायला पाहिजे लवकरात लवकर, ही आमची पहिली मागणी आहे. त्याच्यानंतर सरकारी वकील आहेत, हे सगळं अंडर ट्रायल चाललं पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात घेतलं पाहिजे, हे अशा प्रामुख्यानं मागण्या आहेत आणि त्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत आमच्या.
मग जेव्हा तुम्ही ह्या अधिकाऱ्यासोबत चर्चा केल्या तर त्या अधिकाऱ्याने तुम्हाला समाधानकारक उत्तर दिलेली नाही आहेत का गोष्टीचे?
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे, SP साहेबांच्या अखत्यारातल्या काही मागण्या आहेत आणि प्रशासनाच्या, म्हणजे साहेबांनी दोन्हीची सांगड आहे, म्हणून ते त्यांना वेगळं आम्हाला बोलावं लागेल आणि ह्यांनी वेगळं बोलावं लागेल.
दोघांची सांगड.
तर ह्यांच्याशी जवळपास बोलणं झालं SP साहेबांसोबत.
हां.
ह्यांनी जे काही आमच्या अडचणी आहेत त्या समजून घेऊन आम्हाला रिइन्व्हेस्टिगेशन या गोष्टीचं होईल असं सांगितलेलं आहे. तर आम्हाला त्याचा जो ड्राफ्ट आहे, जो ॲप्लिकेशन आहे ते आम्हाला त्यांना द्यायचं आहे. बाकी जे सरकारच्या अखत्यारातले विषय आहेत ते आम्हाला ते त्यांच्या कुणाच्या तरी माध्यमातून ते आम्हाला कळवतील.
आता हे अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सामूहिकरित्या सुरू झालेलं आहे. आज आंदोलनाचा पहिला दिवस आहे. अशीच गावावरती परिस्थिती फार बिकट अशी ओढवलेली आहे, आणखी परत बिकट होईल असं तुम्हाला वाटत नाही का? याच्यामध्ये कोणाचं काही बरं वाईट झालं तर?
नाही, आम्ही कुटुंबीय आणि गावकरी आम्ही कोणतीच न्यायाच्या भूमिकेत जे चालतोय त्याच्यात कुठलीच तमा न बाळगता आम्ही हे करतोय, सगळं पूर्ण विचार करून करतोय.
जरी अन्नत्याग आंदोलन असेल, पाणी घ्यायला मुभा असेल सगळ्यांना, तरी आत्ता पाणी घेतलंय थोड्या वेळापूर्वी या लोकांनी आणि मी तर ते पण करणार नाही, मला घ्यायची इच्छा पण नाही. मी कालच खूप संतापलेलो होतो, कारण मला खूप संवेदनशील बनलं जातंय, पण मी माझ्यावर आई वडिलांचे, भावाचे चांगले संस्कार झालेत म्हणून मी असं व्यक्त होतोय, पण मी आत्मक्लेश तर करू शकतो ना, म्हणून मी पाणी देखील घेणार नाही आणि हे आंदोलन असं चालू ठेवेल.
हे आंदोलन तुम्हाला वाटतं का सरकार आता ह्या गोष्टीकडे तात्काळ लक्ष देईल म्हणून? मग
ते येणाऱ्या वेळेत कळेल आपल्याला, त्याच्याविषयी आपण काही सांगू शकत नाही. येणारा जो काळ आहे किंवा येणारा जो वेळ आहे आपली आजची, संध्याकाळची, उद्याची, त्यावेळेस आपल्याला ते कळेल.
आंदोलन हेच राहील कारण की काही स्वरूप त्याचे बदलतील आंदोलनाचे?
नाही, गावकरी जे ठरवतील त्याच्यात मी सहमती दर्शवलेली आहे, त्याच्यात मी सहमत असणार आहे. जे गावकरी, जे शिष्टमंडळ आहे ते जे जे योग्य पवित्रा घेईल त्याच्यात मी असणार आहे.
तर आपण पाहू शकता की आंदोलनाला आज सुरुवात झालेली आहे आणि Dhananjay Deshmukh यांनी अक्षरशः पाणीसुद्धा घेतलेलं नाही आणि त्यांनी त्याचा पवित्रा जो ठाम मांडलेला आहे. आता सरकार ह्या सगळ्या प्रकरणाला कसं पाहतं आणि पोलीस प्रशासन किती तात्काळतेने हे प्रकरण हाताळतं हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेशनी नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.